नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricoss Vinod Mane. तरी आपण बघू शकता सध्या भरपूर प्रमाणात थंडी वाढलेली आहेत. तरी या थंडीचा परिणाम बहुतांश सर्वच पिकावर दिसून येत आहेत. पीक पिवळे पडणे, पान लहान निघणे, अपटेक थांबणे अशा प्रकारच्या समस्यांना शेतकरी मित्रांना तोंड द्यावे लागत आहेत. त्यामध्येच आपल्या भागात म्हणलं तर केळीचेही लागवड भरपूर प्रमाणात आहे व केळी या पिकामध्ये प्लॉटचे अपटेक थंडीमुळे मुळी चालत नाही, प्लॉटचे अपटेक होत नाही. त्यामुळे जे नवीन निघणारे पान आहे ते पिवळे व लहान किंवा आखूड निघते. त्यामुळे शेतकरी मित्रांना पहिल्यांदा असे वाटते की हे रोप आता थंडीमुळे व्हायरसवरच चाललेले आहे. तरी ती व्हायरसची पहिली स्टेज म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. तरी यासाठी शेतकरी मित्रांनी कशाप्रकारे थंडीमध्ये आपले प्लॉट व्हायरसवर जाऊ नये यासाठी कशाप्रकारे काळजी घेतली पाहिजे. तरी पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनी थंडीमध्ये आपले पाणी व्यवस्थापन हे योग्य केले पाहिजे. आपला प्लॉट कायम आहे ते वापसा कंडिशनला राहील याची काळजी घेतली पाहिजे. यामध्ये जे प्लॉट 1 महिना, 2 महिना, 2.5 महिना, 3 महिन्याचे प्लॉट आहे यामध्ये याचा प्रॉब्लेम भरपूर प्रमाणात दिसून येतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनी पाणी व्यवस्थापन, पहिली गोष्ट पाणी व्यवस्थापन अगदी व्यवस्थित केली पाहिजे. तरी गरज आहे त्यानुसार 5-6 दिवसानंतर एक 20-25 मिनटं, 30 मिनटं पाणी आपल्या रानाची वापसा कंडिशन किती टायमिंगमध्ये येते त्यानुसार दिले पाहिजे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनी आपल्या प्लॉटची पानं पिवळी निघत आहेत, आखूड निघत आहेत, कवळी निघत आहेत, यासाठी ड्रिपने ॲप्लिकेशन दिले पाहिजे. त्याचबरोबर व्हायरससाठी व आपल्या प्लॉटला ग्रीनरी येण्यासाठी फवारण्या देखील घेतल्या पाहिजेत. त्यामध्येच मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा ड्रिप ॲप्लिकेशन सांगणार आहेत. शेतकरी मित्रांनी 200 लिटर पाण्यासाठी पहिले ड्रिप ॲप्लिकेशन 13-0-45 5 kilo, magnesium sulphate 5 kilo, ferrous 500 gram व झिंक 500 ग्रॅम अशा प्रकारचे पहिले ड्रिप ॲप्लिकेशन दिले पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटचे अपटेक वाढेल व प्लॉटला ग्रीनरी येईल व जे लहान पाने निघलेले आहेत, पिवळे पाने निघलेले, हे प्लान निघणारे नेक्स्ट पान निघणारे हे ग्रीनरी किंवा ग्रीन किंवा हिरवे निघेल. त्याचबरोबर हे ड्रिप ॲप्लिकेशन झाल्यानंतर दुसरे ड्रिप ॲप्लिकेशन म्हटले तरी दुसरे ड्रिप ॲप्लिकेशन शेतकरी मित्रांनी 5 दिवसांनी दिले पाहिजे. त्यामध्ये क्लीन 20 2 लिटर, कळीचा चुना 2 किलो आणि त्याचबरोबर अमोनियम सल्फेट 5 किलो एकरी प्रमाणे ड्रिपने द्यावे. त्यानंतर 4 दिवसांनी तिसरे ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, बोरान 1 किलो आणि त्याचबरोबर न्यूट्रिसिल DF 1 litre अशाप्रमाणे शेतकरी मित्रांनी ड्रिप ॲप्लिकेशन केले तर आपल्या प्लॉटचे अपटेक वाढेल, प्लॉट हा व्हायरसपासून मुक्त होईल व झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, जेणेकरून आपला प्लॉट व्हायरसवर जाणार नाही. अशा प्रकारे ड्रिप ॲप्लिकेशन द्यावे. त्याचबरोबर आपल्याला फवारण्या घेणे देखील गरजेचे आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी म्हटले तर व्हायरसन प्रति लिटर 1 ग्रॅम, त्याचबरोबर ताक प्रति लिटर 10 ml, त्याचबरोबर आसाटा प्रति लिटर 1 ग्रॅम, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये जे व्हाईट फ्लाय आहेत किंवा जे कीटक आहे जे आपल्या प्लॉटमध्ये व्हायरसचा प्रसार करतात ह्याचे कंट्रोल राहील व त्याबरोबरच आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढेल. ही फवारणी झाल्यानंतर शेतकरी मित्रांनी चौथ्या दिवशी अजून एक दुसरी फवारणी घ्यावी. त्यामध्ये अरेना गोल्ड 1 ग्रॅम, त्याचबरोबर टाटा माणिक 1 ग्रॅम आणि त्याचबरोबर त्यासोबत स्पाईन प्रति लिटर 2 ml घ्यावे. त्यानंतर शेतकरी मित्रांनी 5 दिवसानंतर तिसरी फवारणी व्हायरससाठी म्हटले तर C7 1 gram, thyro 1 gram, त्याबरोबर ताक प्रति लिटर 10 ml आणि त्याच्यासोबत टाटा मेडा 1 mlने घ्यावे, जेणेकरून आपला प्लॉट थंडीच्या दिवसामधून व्हायरसपासून मुक्त राहील. तरी शेतकरी मित्रांना आपण दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Agricoss Vinod Mane ह्या यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.